99 गट असेल किंवा 98 असेल त्यांनी केलं. ही जर वस्तुस्थिती तुम्हाला रेकॉर्डवर आणायची असेल आणि तुम्हाला त्यांच्याकडून जर अतिक्रमण काढायचे असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला कोर्टामध्ये सिव्हिल सूट दावा दाखल करावा लागतो आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही कोर्टामध्ये दावा दाखल करून त्या ठिकाणी कोर्ट कमिशन mojni करण्यासाठी नेमता येतं. खरं तर ज्या ठिकाणी बऱ्याच वेळा असं होतं आहे का जे लगतचे शेतकरी आहे ज्यांनी अतिक्रमण केलं ते म्हणतात आम्ही अतिक्रमण केलंच नाही, आणि जो वादी आहे किंवा ज्याच्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण केलं तो म्हणतो अतिक्रमण केलं आहे. मग ही जी गोष्ट आहे ही गोष्ट रेकॉर्डवर येण्यासाठी कोर्ट एक भूमी अभिलेखच्या व्यक्तीला त्यांच्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी कोर्ट कमिशन म्हणून नेमतं आणि कोर्ट त्याबाबतचा अहवाल कोर्टामध्ये मागतं आणि जे अतिक्रमण जर त्याच्यामध्ये निघालं ते शाबित झालं तर कोर्ट त्याचा ताबा जो आहे ते देण्याचा सामनेवाल्यांना आदेश करतं.